नमस्कार मित्रांनो, मी कमलेश पवार. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, औंध येथे सँडविक कोरोमंट स्कूल ऑफ मॅन्युफॅक्चरिंग एक्सलन्सच्या माध्यमातून निर्माण करण्यात आलेलं अतिशय निसर्गरम्य अशा या वातावरणामध्ये, परिसरामध्ये सँडविक कंपनीच्या माध्यमातून भव्य दिव्य असं एक अ, ट्रेनिंग सेंटरची निर्मिती औंध या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सदर या ट्रेनिंग सेंटरचं नाव आहे सँडविक कोरोमंट स्कूल ऑफ मॅन्युफॅक्चरिंग एक्सलन्स. या ट्रेनिंग सेंटरमध्ये अ, टर्नर, त्याचबरोबर tool and die maker, dies आणि प्रेस, त्यानंतर मशिनिस्ट, मशिनिस्ट ग्राइंडर आणि एम एम टी एम या सहा ट्रेडकरिता खास या ठिकाणी ट्रेनिंग सेंटरची उभारणी करण्यात आलेली आहे. आणि या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून एक अतिशय आ- आधुनिक असं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. मित्रांनो, असं प्रशस्त असं training center आहे आणि असं निसर्गरम्य असं वातावरण परिसर आहे आणि त्या परिसरामध्ये सदरचं training center आहे. आणि या ट्रेनिंग सेंटरमध्ये अ, जो कोणी गेस्ट या ठिकाणी नवीन येईल, त्या गेस्टकरिता मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीचं welcome केलं जातं, त्यांचं स्वागत केलं जातं. त्याकरिता या अ, ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून एक रोबो बनवण्यात आलेला आहे आणि या रोबोच्या साह्याने आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं जातं आणि यामुळं इथली आधुनिकता काय आहे हे तुमच्या लक्षात येईल. तर हे आहे training center सँडविकच्या माध्यमातून निर्माण केलेलं. त्याचबरोबर या ठिकाणी स्किल सॉनिक नावाचं ट्रेनिंग देणारी एक एजन्सी आहे, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी ट्रेनिंग दिलं जातं. आता आपण या ठिकाणी अ, सँडविकनी निर्माण केलेलं टूल गॅलरी आहे आणि त्या टूल गॅलरीमध्ये आपण आहोत. सँडविकच्या माध्यमातून जे काही टूल्स अद्ययावत बनवलेले असतात त्याचं या ठिकाणी मित्रांनो डिस्प्ले आहे. या ठिकाणी कटिंग टूल्स किंवा त्याला लागणारी इन्सर्ट्स जे आता आधुनिक कंपन्यांमध्ये वापरले जातात, असे हे सर्व इन्सर्ट्स आहेत आणि हे व्हॅल्युएबल असे इन्सर्ट्स आहेत. आणि हे विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी किंवा आलेल्या पाहुण्यांसाठी पाहण्यासाठी या ठिकाणी ही गॅलरी निर्माण केलेली आहे. आणि हे आहे अ, बुद्धिबळ जो खेळ आहे त्यातले जे सोंगट्या आहेत, ते सोंगट्या देखील याच ट्रेनिंग सेंटरमध्ये बनवलेले आहेत. त्याचबरोबर याच्या बाजूला अतिशय स्किल कौशल्य नि- अ, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय स्किलफुल असा हा जॉब आहे. एक आर्टिकल बनवलेला आहे आणि हे आर्टिकल देखील विद्यार्थ्यांना या ठिकाणी बनवण्याची संधी अ, या सँडविक ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, हे टूल गॅलरीमध्ये ड्रिल्स पाहतोय आपण. ड्रिल्स आहेत, मिलिंग मशीनचे मल्टी पॉईंट कटर कटर्स आहेत. त्याचबरोबर जे सध्या कंपन्यांमध्ये वापरणे अत्याधुनिक असे जे काही कटिंग टूल्स आहेत येथे सर्व मिलिंग कटर्स आहेत. त्याचबरोबर हे सर्व मिलिंग कटर्स आहेत. त्याचबरोबर खाली बोरिंग बार दिलेला आहे, एंड मिल दिलेले आहेत. अशा प्रकारे सँडविकमध्ये जे काही प्रॉडक्ट्स तयार होतात त्या सर्व प्रॉडक्ट्सचं या ठिकाणी डिस्प्ले केलेलं आहे. हे टर्नर करिता लागणारे कटिंग टूल्स आहेत. सिंगल पॉईंट कटिंग टूल्स आपण याला म्हणतो. हे एंड मिल आहेत. मिलिंग मशीनवरती, बोरिंग मशीनवरती, ड्रिलिंग मशीनवरती किंवा लेथ मशीनवरती ज्या काही कटिंग टूल्सची आवश्यकता भासते त्या सर्व कटिंग टूलची निर्मिती sandvik ashia in इंडियाच्या माध्यमातून बनवलं जातं आणि त्याचं या ठिकाणी डिस्प्ले आहे. विद्यार्थी या ठिकाणी आमचा प्रवेश घेऊन आला की त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं एक माहिती करून देण्याचं या ठिकाणी एक सेशन असतं आणि सर्व कटिंग टूलबाबत माहिती या ठिकाणी दिली जाते. आणि सदर हे अद्ययावत माहिती असणार आहे आणि अद्ययावत टूलिंग आहे. आणि सँडविक हे एक नामांकित कंपनी आहे आणि या कंपनीच्या ट्रेनिंग सेंटरमध्ये विद्यार्थी आला की तो इथून अटेंडन्स नोंद करतो. अटेंडन्स नोंद म्हणजे इन आणि आउट हे दोन्ही गोष्टी या ठिकाणी कटाक्षाने पाहिले जातात. हे आहे training center. ह्याच्यामध्ये सरफेस प्लेट या ठिकाणी अतिशय अनुभवी असे ट्रेनर आहेत आणि त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्याला इंडिव्हिज्युअल प्रत्येकाला एक एक जॉब तपासण्यासाठी या ठिकाणी दिलं जातं. हाईट गेट गेजचा वापर कसा करायचा, जॉबची हाईट कशी मोजायची, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलं जातं, शिकवल्या जातात. हाईट गेज कसं रीड करायचं किंवा त्याचं रीडिंग कसं पाहायचं, ह्या सगळ्या गोष्टी बारकाईने या ठिकाणी शिकव शिकवतात आणि याचा फायदा नक्की आमच्या विद्यार्थ्यांना होतो किंवा ट्रे ट्रेनीजला होतो. तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंधमध्ये प्रवेश का घ्यावा, तर हे एक अतिशय उल्लेख उल्लेखनीय म्हणता येईल या ठिकाणी किंवा एक वैशिष्ट्यपूर्ण असं training center आहे आणि या ट्रेनिंग सेंटरच्या माध्यमातून आधुनिक प्रशिक्षण आमच्या विद्यार्थ्यांना दिलं जातं. असं प्रशिक्षण दुसरीकडं कुठं मिळतं असं मला आतापर्यंत समजलेलं नाही, परंतु I T I औंधमध्ये अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. हे एकमेव सेंटर आहे अशा पद्धतीचं आणि या प्रशिक्षण सेंटरमध्ये प्रशिक्षण घेऊन आमचा विद्यार्थी चांगलं करिअर करतो. ज्या गोष्टी कंपन्यांमध्ये शिकवलं जातं त्याच गोष्टी आपण या ठिकाणी शिकतो किंवा शिकायला मिळतं विद्यार्थ्यांना, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आणि अशा चांगल्या आधुनिक असं ट्रेनिंग सेंटरमध्ये प्रशिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना एक त्यांचं मन प्रसन्न होतं आणि शिकण्यासाठी त्यांच्यामध्ये एक आवड निर्माण होते आणि आवड निर्माण करून देण्याचं काम स्किल सॉनिक असेल, sandvik ashia असेल किंवा I T I Aundh असेल, ह्या तिघांच्या माध्यमातून या ठिकाणी कौशल्यपूर्ण प्रशिक्षण देऊन विद्यार्थ्याचं करिअर घडवण्यामध्ये एक सपोर्ट या ठिकाणी दिला जातो, त्यांना प्रेरणा दिली जाते. इंडिव्हिज्युअल प्रत्येकाला या ठिकाणी प्रोग्रॅमिंग कसं करायचं, कॉर्डिनेट्स कशा काढायच्या आणि प्रत्यक्षात ऑपरेशन कसं करायचं किंवा प्रोसेस कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांना शिकवलं जातं मित्रांनो. तर असं शिकवणं किंवा असं training center हे फक्त फक्त I T I औंधमध्येच आहे. पारंपरिक मशीनवरचं प्रशिक्षण झाल्यानंतर मित्रांनो, हो आधुनिक असं प्रशिक्षण म्हणजे याला ज्याला आपण सी एन सी म्हणतो, computerised numerical control machine, turning centre आणि मशिनिंग सेंटर दोन्हीचंही प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं आणि याचा नक्कीच फायदा आमच्या विद्यार्थ्यांना होतो, यांच्या जॉब सिलेक्शनमध्ये निर फायदा होतो. येथल्या विद्यार्थ्यांना कमीत कमी अठरा हजार आणि जास्तीत जास्त चोवीस हजारापर्यंत स्टायपंड दिला जातो, कारण मुळातच हे विद्यार्थी स्किल्ड बनतात या ठिकाणी, म्हणून त्यांना जो स्टायपंड मिळणार आहे तो स्टायपंड जास्त मिळतो. तर ही उल्लेखनीय बाब ही उल्लेखनीय बाब ह्या संस्थेमध्ये आहे, हे सर्वांना माहिती होणं गरजेचं आहे. आता प्रवेश प्रक्रिया देखील सुरू आहे. प्रवेश घेण्यासाठी विद्यार्थ्यांची चढाओढ आहे, तर प्रवेश घेण्यासाठी वेबसाईट आहे आमची W W W dot admission dot D V E T dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन प्रवेश प्रक्रिया आपल्याला पूर्ण करायची आहे. तर I T I औंधमध्येच का प्रवेश घ्यावा हे खूप महत्त्वाची बाब या ठिकाणी आम्ही तुमच्या लक्षात आणून देत आहोत. अद्ययावत असं क्लासरूम आहे. या क्लासरूममध्ये बाहेरचा कुठलाही आवाज येत नाही, साऊंड प्रूफ असं क्लासरूम आहे. आधुनिक सगळ्या गोष्टी या ठिकाणी, इंटरॅक्टिव्ह पॅनल आहे, कॉम्प्युटर आहे, त्याचबरोबर ट्रेनर देखील क्वालिफाईड आहेत आणि अनुभवी आहेत. अशा ठिकाणी प्रशिक्षण घेणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणून मित्रांनो, प्रवेश प्रक्रियेमध्ये तुमचा निर्णय महत्त्वाचा असतो.
तसेच हा व्हिडिओ आवडला तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. Thank you.